ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
तेजस्वी ताई आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, जोर से बोलिए, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर व गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबरनाथ शहर महिला उपाध्यक्ष तथा भाजपाकडून नगरसेविका पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवार श्रद्धा गुंजाळ व सरचिटणीस साईनाथ गुंजाळ यांच्या प्रयत्नातून महिला शक्ती आनंद महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम भाजपा कार्यालय, मंदाकिनी भोर विद्यालयाजवळ, लादी नाका, भास्कर नगर या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमात उपस्थित महिलांसाठी होम मिनिस्टर, भव्य बक्षीस, मनोरंजन खेळी असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमास परिसरातील मोठ्या संख्येने महिलांनी वेळात वेळ काढून उपस्थिती दर्शवित या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमास भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील व अंबरनाथ पूर्व मंडल अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांनी अंबरनाथ पश्चिम भास्कर नगर येथे भेट देऊन परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. तसेच सर्व नागरिकांनी या निवडणुकांमध्ये अगदी भक्कमपणे भाजपाच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे व पॅनलचे 2 नगरसेवक व 1 नगराध्यक्ष अशा 3 उमेदवारांना कमलचे बटन दाबून निवडून द्या असे आवाहन तेजश्री करंजुले पाटील यांनी केले. तसेच महिलांना विविध क्षेत्रात प्रोत्साहन देत कला, संगीत व संस्कृत कार्यक्रम अशा विविध खेळाच्या माध्यमातून मनोरंजन करत विजयी झालेल्या महिलांना LED TV, mixer व आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून प्रथम क्रमांकाच्या विजयी झालेल्या महिलेला वॉशिंग मशीन, उपविजेता महिलेला वॉटर फिल्टर व मिक्सर भेट म्हणून देण्यात आले. तर या कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येकी कुपनधारक महिलांना एक आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. तसेच हा कार्यक्रम राबविल्याबद्दल नागरिकांच्या सह उपस्थित महिलांनी आयोजक श्रद्धा गुंजाळ व साईनाथ गुंजाळ यांचे आभार व्यक्त केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज सतत 3 दिवस तर मी येते इथे. सकाळी पण आले होते, देवीचं दर्शन घेतलं आणि खूप मला हे मिळाले, प्रोत्साहन मिळाले देवाच्या दर्शनाने आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, तुमचा सतत इतका प्रतिसाद मिळतोय, खूप चांगलं वाटतंय. आणि हाच प्रतिसाद तुम्हाला मी आवाहन करते, तुम्हाला विनंती करते की हाच प्रतिसाद 2 तारखेला सुद्धा तुम्हाला दाखवायचा आहे, कारण की आपल्याला जर बदल हवा आहे तर आपल्याला असंच राहायचं आहे का? खड्ड्यात राहायचं आहे, नाले नाही, अशा परिस्थितीत राहायचं आहे का आपल्याला परत? तर त्यासाठी बदल घडायचा असेल तर तुम्हाला कमळ या बटनाला दाबून भाजपाला विजयी करायचा आहे. त्यासाठी 2 तारखेला तुम्हाला नक्की बूथवर जाऊन 3 वेळा कमळ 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 हे बटन दाबून आपला जो हक्क आहे मतदानाचा तो पार पाडायचा आहे. मी परत एकदा तुम्हाला विनंती करते की तुम्ही फक्त 2 तारखेला तुमचं काम करा, 3 तारखेपासूनची जबाबदारी आमची असेल. तुम्ही फक्त आमची साथ द्या, बाकी सगळं विकास आणि जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम आम्ही करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे इकडे इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे आपल्या गुंजाळताईसाठी, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि सर्वांना मी फक्त एकच आवाहन करतो आता की आपली जी परिस्थिती, आपण जे इथे राहतोय, ज्या अवस्थेत राहतोय, आपले रस्ते, गटार, जे आपण इतक्या वर्षापासून नगरपालिकेचा अत्याचार आपण जो सहन करतोय त्याला हटवण्याकरता, त्याच्यावर मात देण्याकरता आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या येणाऱ्या 2 तारखे इलेक्शनला 2 तारखेला भारतीय जनता पार्टीचं कमळ या चिन्हावर बटन दाबायचं आहे. त्याकरता गुंजाळताई आणि साहेब, हे साईनाथ गुंजाळ साहेब हे तुम्हाला सांगतील सविस्तर बाकी.